वर्षा बंगल्यावर एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बैठक करून बाहेर पडलेले Sanjay Shirsat आपल्या सोबत आहेत. आत्ताच तुम्ही एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन बाहेर पडलात, सोबतच आमदारसुद्धा होते आणि आता एकच चर्चा आहे की या बैठकीमध्ये तुमचा आग्रह मुख्यमंत्र्यांना आहे की तुम्ही सत्तेत प्रत्यक्ष सहभागी व्हावं, तुम्ही मंत्रीपद घ्यावं, तुम्ही उपमुख्यमंत्रीपद घ्यावं, यावर काही चर्चा झालेली आहे का? त्यावर सध्या चर्चा सुरू आहे.
बहुतेक आमदार आज वर्षा निवासस्थानी आले होते. प्रत्येकाचं आपलं एक मत होतं, त्यांचं या बाबतीत तर एकमत झालं होतं की शिंदे साहेबांनी सरकारमध्ये सामील झालं पाहिजे. एक दमदार नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचा असलेला प्रशासनाचा अनुभव, ते त्यांनी केलेली कामं ही जर पाहिली तर ते इतर आमदारांना फार मोठ्या प्रमाणात त्यांचा फायदा होऊ शकतो, म्हणून त्यांनी या सत्तेमध्ये सहभागी झालं पाहिजे असं सर्व आमदाराचं मत होतं. पण तरीही शिंदे साहेबांनी सांगितलं की मी निर्णय घेतोय, मला थोडासा वेळ द्या. परंतु आता देवेंद्र फडणवीस साहेब वर्षावर गेलेले आहेत, त्या दोघांमध्ये चर्चा होईल, कदाचित केंद्रीय नेत्यांच्या बरोबर चर्चा होईल आणि त्याचा निर्णय ह्या 2 तासामध्ये येऊ शकतो असा एक अंदाज आहे.
बरं, तुमच्याबरोबर चर्चा करत असताना काहीतरी क्लू मिळाला असेल किंवा काहीतरी सूर वाटला असेल की बाबा येस.
नाही, आता अत्यंत मूडमध्ये होते आज.
बरं.
म्हणजे एखाद्यांचं पद जाताना लोक थोडंसं नाराजीचा सूर असू शकतो, परंतु ते इतक्या मूडमध्ये होते की सर्वांशी हसून खेळून भेटत होते, बोलत होते, एकमेकाची फिरकी घेत होते आणि हा असा मूडमध्ये आम्ही त्यांना फार कमी वेळाला पाहतो. म्हणून त्यांच्या या मूडचं कारण नेमका का कोणता निर्णय घेतात हे सुद्धा कळून येईल. म्हणून एक थोडा वेळ 2 तास वाट पहा, याचा निर्णय लवकरच आपल्याला पाहायला मिळेल.
तासाभरापासून शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये वर्षा बंगल्यावर चर्चा सुरू आहे. तीच आग्रहाची विनंती करण्यासाठी फडणवीस पुन्हा आलेत का? आणि दुसरा विषय की अशी एक चर्चा आहे की मंत्री कोण असावेत या नावावर सुद्धा तिथे चर्चा होईल आणि त्यानंतर ती नावं दिल्लीला जातील आणि दिल्लीवरून त्यावर mark, tick mark, yes or no येईल असंही सांगितलं जातं.
नाही, देवेंद्र फडणवीसांनी शिंदे साहेबांमध्ये सगळ्या गोष्टी चर्चा आहे. एक तर खाते वाटपचे आहे, मंत्रिपदं किती द्यायची या संदर्भात आहे आणि
ते स्वतः
त्याच्या स्वतःचा निर्णय, हे 3 बाबीत येत आहेत.
हां
म्हणून याच्यावर सविस्तर चर्चा होणं आवश्यक आहे आणि या चर्चेचा अंतिम मसुदा जेव्हा तयार होईल तो दिल्ली शहरांशी त्याची चर्चा करून हा ठरवला जाईल. म्हणून आता काय काय घडतंय हे आपल्याला सुद्धा पाहणं उत्सुकतेचं असेल.
बरोबर. राज्यात युतीची सत्ता आल्यानंतर 10-11 दिवस लागले की मुख्यमंत्री कोण होणार हे चित्र होण्यासाठी. आता आणखी किती वेळ लागू शकतो की एकनाथ शिंदे हे सत्तेत प्रत्यक्ष सहभागी होऊ शकतात की नाही याचं उत्तर, आणि दुसरं तुमच्यासह किती जण मंत्री होणार?
सत्तेत ते सहभागी होतात की नाही याचा निर्णय अवघ्या 2 तासात लागेल, परंतु मंत्रिमंडळाचा विस्तार किंवा पूर्ण मंत्रिमंडळ बनतंय की नाही हे आत्तापर्यंत प्रश्नचिन्ह आहे. म्हणून उद्याच्या या शपथविधी सोहळ्यामध्ये माझ्या अंदाजाने जवळपास 20 एक लोकांचा शपथविधी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु त्यासाठी वरिष्ठ नेते जे आहेत, अमित शाह साहेब असतील, देवेंद्रजी मोदी साहेब असतील, यांची परवानगी आवश्यक आहे. मला वाटते आज रात्री भेटण्याची शक्यता आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो की संध्याकाळपर्यंत फोन येईल अशी एक चर्चा आहे की जे इच्छुक मंत्री आहेत किंवा ज्यांना मंत्रिपद मिळणार आहे, सोबतच असं एक सांगितलं जातं आहे की तेच तेच जुने चेहरे आता नको आहेत, त्यापेक्षा आणि कलंकित चेहरे म्हणजे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये अडकलेले किंवा त्यांच्यावर आरोप असले किंवा वेगवेगळ्या वादात नेहमी अडकणारे, अशांची नावे आता कट झाले जवळपास झालेलं आहे, नवीन चेहरे असणार आहेत.
वादात अडकलेली किंवा ज्यांच्यावर काही आरोप प्रत्यारोप जास्त प्रमाणात झालेले आहेत, मला वाटतं त्याच्याबद्दल गांभीर्याने विचार पक्षांचे नेते करतील. निश्चितच हे मंत्रिमंडळ एक चांगलं मंत्रिमंडळ असावं हे प्रत्येक नेत्यांची अपेक्षा आहे आणि म्हणून त्या पद्धतीने ते निवड करण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. म्हणून काही लोकांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे, होऊ शकतो आणि नवीन चेहऱ्यालासुद्धा संधी मिळू शकते.
Thank you so much. आता आणखी 2 तास तरी वाट पाहावी लागणार आहे, कारण वर्षावर बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपद स्वीकारतात का किंवा गृहमंत्रीपद त्यांच्या वाट्याला मिळतं का, त्याचबरोबर UD हा एक महत्त्वाचा विषय, तेही खातं मिळतं का हे पाहावं लागणार आहे आणि त्यासाठी आणखी थोडा वेळ वाट पाहावी लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंत्री कोण कोण होणार याची सगळ्यांना उत्सुकता आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत त्या संभाव्य मंत्र्यांना फोन जातील अशी शक्यता आहे, पण तत्पूर्वी इथे नावं फायनल होतील. नावं अशी होतील की जी नावं दिल्लीमध्ये टिक मार्क फुली होणार नाही अशीच नावं तिथे येतील आणि त्यानंतर तिथून ग्रीन सिग्नल मिळेल आणि मग नेमकं मंत्री कोण हे सगळ्यांच्या समोर येऊ शकतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.